हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 250 ग्रॅम बटाटे, 100 ग्रॅम फ्लावर, 4 कांदे, 2 टमाटे आणि 2 हिरव्या मिरच्या. चला आता आपण हे कट करून घेऊया. बटाटे आपण शिलून घेणार आहोत, त्यानंतर आपण ते कट करून घेणार आहोत. फ्लावर, कांदा, बटाटे सर्व मी कट करून घेतलेले आहे. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आता आपण हे सर्व भाज्या शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इकडं कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण हे सर्व भाज्या घालून घेणार आहोत. आपण ह्या शिजवण्यासाठी 3 शिट्ट्या घेणार आहोत. आता आपण भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला मसाले लागणार आहेत लाल तिखट, पावभाजी मसाला, हळद, लसूण अद्रकची पेस्ट, बटर आणि वरतून टाकायला आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. प्रथम आपण बटर घालून घेणार आहोत. आता आपण 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालून घेणार आहोत. ही छान फ्राय झाली की आपण त्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे पावभाजी मसाला, अर्धासा चमचा हळद.
छान मिक्स करून घेऊया. आपल्या भाज्या छान शिजल्या आहे. आपण आता ह्या चांगल्या मॅश करून घेऊया. अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आपल्या भाज्या आता चांगल्या मॅश करून घेतल्या आहे. चला तर आपण आता हे टाकून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण. आता हे आपण छान हलवून घेणार आहोत. आपण आता ही भाजी 2 ते 3 मिनिट छान शिजून घेणार आहोत. इकडे पावभाजी बनवून घेतलेली आहे. आता आपण पाव गरम करून घेणार आहोत. प्रथम आपण याला बटर घालून घेणार आहोत. त्यावरती आपण पाव घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पाव गरम करून घ्यायचे आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली पावभाजी. तुम्ही देखील अशा पद्धतीने करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.